नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. बातमी आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही योजना लागू होणार मोठी महत्वाची अपडेट दिनांक 17 फेब्रुवारी 2024 या संदर्भामध्ये आपण माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी भविष्यात उपयुक्त बातमी. चला तर पाहूया या न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. UPS म्हणजे यूनिफाइड पेन्शन स्कीम, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्वाची बातमी. 1 एप्रिल पासून लागू होणार यूनिफाइड पेन्शन स्कीम, कोणाला मिळणार किती फायदा? देशात 1 एप्रिल 2025 पासून यूनिफाइड पेन्शन स्कीम लागू केली जाणार आहे. या योजनेबाबत 24 ऑगस्ट 2024 रोजी घोषणा केली होती. जानेवारी 2025 मध्ये या योजनेबाबत अधिकृत जाहीर केली जाईल असे अर्थमंत्र्यांनी सांगितले होते. यूनिफाइड पेन्शन स्कीम बाबत अनेक प्रश्न विचारले जात आहेत. ही नवीन योजना कधी लागू होणार, या योजनेचा कोणाला फायदा होणार, असे अनेक प्रश्न विचारले जातात. वित्त मंत्रालयाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार यूनिफाइड पेन्शन स्कीम 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. ही योजना नॅशनल पेन्शन सिस्टीम NPS अंतर्गत येते. यामध्ये तुम्हाला NPS अंतर्गत यूनिफाइड पेन्शन स्कीम निवडण्याचा ऑप्शन मिळतो. याचा फायदा केंद्रीय कर्मचारी त्याचबरोबर येत्या काळात होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजेच केंद्र सरकारचे कर्मचारी ज्या वेळेस सेवानिवृत्त होतील अशा कर्मचाऱ्यांसाठी ही योजना महत्त्वाची आहे. यामध्ये सरकारी कर्मचारी NPS अंतर्गत pension scheme निवडू शकतात किंवा थेट NPS द्वारेही जाऊ शकतात. यूनिफाइड पेन्शन स्कीम सरकारी सेवानिवृत्त होण्याआधी 12 महिनेच्या मिळणाऱ्या बेसिकच्या 50% रिटायरमेंट नंतर ए शॉर्ट पेन्शन मध्ये दिली जाते. अधिसूचनेनुसार कर्मचाऱ्यांच्या सर्व्हिसमधून काढून टाकले किंवा राजीनामा दिला तर त्यांना ॲश्युअर्ड पेन्शन मिळणार नाही. फुल ॲश्युअर्ड पेन्शन ही रिटायरमेंट आधी 12 महिने मिळणाऱ्या बेसिक सॅलरीच्या 50%चा भाग असेल. यासाठी कर्मचाऱ्यांनी कमीत कमी 25 वर्ष काम केलेले असावे. कर्मचाऱ्याने जर 25 वर्ष पूर्ण सेवा केली नसेल तरीही या योजनेअंतर्गत पेन्शन मिळणार आहे, परंतु ही पेन्शनची रक्कम थोडी कमी असणार आहे. जर कर्मचाऱ्याने 10 वर्षापेक्षा जास्त. नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. बातमी आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही योजना लागू होणार मोठी महत्त्वाची अपडेट दिनांक 17 फेब्रुवारी 2024 या संदर्भामध्ये आपण माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी भविष्यात उपयुक्त बातमी. चला तर पाहूया या न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. UPS म्हणजे यूनिफाइड पेन्शन स्कीम, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. 1 एप्रिल पासून लागू होणार यूनिफाइड पेन्शन स्कीम, कोणाला मिळणार किती फायदा? देशात 1 एप्रिल 2025 पासून यूनिफाइड पेन्शन स्कीम लागू केली जाणार आहे. या योजनेबाबत 24 ऑगस्ट 2024 रोजी घोषणा केली होती. जानेवारी 2025 मध्ये या योजनेबाबत अधिकृत जाहीर केली जाईल असे अर्थमंत्र्यांनी सांगितले होते. यूनिफाइड पेन्शन स्कीम बाबत अनेक प्रश्न विचारले जात आहेत. ही नवीन योजना कधी लागू होणार, या योजनेचा कोणाला फायदा होणार, असे अनेक प्रश्न विचारले जातात. वित्त मंत्रालयाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार यूनिफाइड पेन्शन स्कीम 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. ही योजना नॅशनल पेन्शन सिस्टीम NPS अंतर्गत येते. यामध्ये तुम्हाला NPS अंतर्गत यूनिफाइड पेन्शन स्कीम निवडण्याचा ऑप्शन मिळतो. याचा फायदा केंद्रीय कर्मचारी त्याचबरोबर येत्या काळात होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्यासाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजेच केंद्र सरकारचे कर्मचारी ज्या वेळेस सेवानिवृत्त होतील अशा कर्मचाऱ्यांसाठी ही योजना महत्त्वाची आहे. यामध्ये सरकारी कर्मचारी NPS अंतर्गत pension scheme निवडू शकतात किंवा थेट NPS द्वारेही जाऊ शकतात. यूनिफाइड पेन्शन स्कीम सरकारी सेवानिवृत्त होण्याआधी 12 महिनेच्या मिळणाऱ्या बेसिकच्या 50% रिटायरमेंट नंतर एश्योर्ड पेन्शनमध्ये दिली जाते. अधिसूचनेनुसार कर्मचाऱ्यांच्या सर्व्हिसमधून काढून टाकले किंवा राजीनामा दिला तर त्यांना ॲश्युअर्ड पेन्शन मिळणार नाही. फुल ॲश्युअर्ड पेन्शन ही रिटायरमेंट आधी 12 महिने मिळणाऱ्या बेसिक सॅलरीच्या 50%चा भाग असेल. यासाठी कर्मचाऱ्यांनी कमीत कमी 25 वर्ष काम केलेले असावे. कर्मचाऱ्याने जर 25 वर्ष पूर्ण सेवा केली नसेल तरीही या योजनेअंतर्गत पेन्शन मिळणार आहे, परंतु ही पेन्शनची रक्कम थोडी कमी असणार आहे. जर कर्मचाऱ्याने 10 वर्षापेक्षा जास्त सर्व्हिस झाली असेल तर त्याला कमीत कमी 10,000 रुपये पेन्शन मिळणार आहे. या योजनेत तुम्ही NPS अंतर्गत UPS option निवडू शकतात. यानंतर परमनंट रिटायरमेंटच्या संदर्भामध्ये आपला अकाउंट नंबर मधील फंड हा UPS अंतर्गत येणाऱ्या पर्सनल फंडमध्ये ट्रान्सफर करू शकता. आणि सध्या केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी 14% योगदान देतात. UPS अंतर्गत हे योगदान 18.5 होईल. तसेच बेसिक सॅलरी आणि महागाई भत्ता 10% तुम्हाला या योजनेत टाकावे लागणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.